हे पोलीस भरतीला वारंवार रिपीट झालेले आहेत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न या ठिकाणी मित्रांनो की जो काही आंबा घाट आहे हा खालीलपैकी कोणत्या मार्गावर लागतो? याचं बरोबर उत्तर मित्रांनो आंबा घाट हा ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूर रत्नागिरी दरम्यान आपल्याला आंबा घाट हा पाहायला मिळतो. बघा लक्षात ठेवायचं आहे. वरंधा घाट मित्रांनो आपल्याला कोल्हापूर जो काही वरंधा घाट हा पुणे महाड दरम्यान लागतो. थळघाट हा मुंबई नाशिक दरम्यान बघा थळघाट लागतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुणे सातारा दरम्यान बघा खंबाटकी घाट लागतो आणि कराड चिपळूण लक्षात ठेवा मित्रांनो, कराड चिपळूण या मार्गावरती कोणता घाट लागतो? तर याचा करेक्ट आन्सर आहे कुंभार्ली घाट लागतो. कोणता? कुंभार्ली. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, खालीलपैकी कोणता घाट हा साताऱ्यामध्ये आहे? आत्ताच बघितलं आपण साताऱ्यामध्ये कोणता घाट लागलेला लागतो बघा, तर खंबाटकी ऑप्शन क्रमांक तीन खंबाटकी याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. खंबाटकी घाट हा पुणे आणि सातारा दरम्यान आपल्याला पाहायला मिळतो. पुणे आणि सातारा एक मार्काला शंभर टक्के या ठिकाणी प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहे. आंबा घाट आंबेगुड असते रत्नागिरीला, रत्नागिरी कोल्हापूर बघा या ठिकाणी आपल्याला आंबा घाट पाहावयास मिळतो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील पोलादपूर व सातारा जिल्ह्यामधील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? मित्रांनो याचं उत्तर द्यायचं आपल्याला पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. मित्रांनो घाटावर शंभर टक्के प्रश्न येणार आहेत, त्यामुळे आपला अभ्यास बघा या ठिकाणी चुकता कामा नये. चला द्या पटकन. व्हेरी गुड मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये आणि जो काही पोलादपूर आहे बघा याचं करेक्ट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक व्हेरी गुड ऑप्शन क्रमांक दोन आंबेनळी घाट आहे बघा, लक्षात ठेवा आंबेनळी घाट. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करायची. पसरणी घाट हा कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? कोणता घाट? पसरणी घाट हा खालीलपैकी कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? पटपट उत्तर द्यायचं मित्रांनो, आपल्याला तीन सेकंद मिळतील. व्हेरी गुड मित्रांनो, पसरणी जो काय घाट आहे हा पुणे आणि महाबळेश्वर, लक्षात ठेवा मित्रांनो, पुणे आणि महाबळेश्वर दरम्यान आपल्याला पाहायला मिळतो. पुणे आणि महाबळेश्वर या ठिकाणी दोन्ही ऑप्शन बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, जे काही महत्त्वाचे घाट आहेत ते आपण पाहत आहोत. नेक्स्ट आहे बघा, अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. व्हेरी गुड. तर बघा माळशेज घाट आहे ऑप्शन क्रमांक पाहिला या ठिकाणी चार, तर माळशेज घाट मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. उत्तर द्यायचं मित्रांनो, जे पण ऑनलाईन आले असतील बघा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. संतोष सोनटक्के सगळ्यांचं स्वागत आहे. नेक्स्ट आहे बघा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील माणगाव व पुणे जिल्ह्यामधील मुळशी तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? या ठिकाणी जोडणारा घाट आपल्याला विचारलाय. चला द्या उत्तर. आत्ताच पाहिलं आपण ताम्हिणी घाट आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं या ठिकाणी ताम्हिणी घाट. व्हेरी गुड दत्ता, अमोल, दीपक सगळ्यांचं स्वागत आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मित्रांनो हे जे काही महत्त्वाचे घाट आहेत एकदा रिव्हिजन मारूयात. वरंधा घाट पुणे महा दरम्यान लागतो बघा. घोणसे घाट हा माणगाव आणि श्रीवर्धन या दरम्यान लागतो. बोर घाट मित्रांनो मुंबई पुणे दरम्यान बोर घाट आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, माळशेज घाट हा खालीलपैकी कोणत्या महामार्गावर आहे? कोणता? माळशेज घाट. आत्ताच बघितलं मित्रांनो आपण, माळशेज घाट हा कुठे आहे? नगर कल्याण मार्गावर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे कराड चिपळूण, कराड चिपळूण या दरम्यान कोणता घाट लागतो? सांगा पटकन, कराड चिपळूण या दरम्यान कोणता घाट लागतो? बरोबर आहे मित्रांनो, कुंभार्ली घाट लागतो. ऑप्शन क्रमांक एक, कराड चिपळूण दरम्यान कुंभार्ली घाट आहे, ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, अनुस्कुरा घाट हा रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्यापासून जोडतो? तर अनुस्कुरा हा जो काही घाट आहे मित्रांनो हा कोणत्या जिल्ह्यापासून जोडतो? सांगा पटकन. सातारा. तर बघा या ठिकाणी कोल्हापूर लक्षात ठेवायचं आपल्याला, रत्नागिरी कोल्हापूर दरम्यान अनुस्कुरा घाट आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर तीन सेकंद मिळतील. अश्विनी सानप सगळ्यांचं स्वागत आहे. तर अहमदनगर हे आपलं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, अहमदनगर हे आपलं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर ये रहा, खालीलपैकी कोणता किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये नाही? खालीलपैकी कोणता किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये नाही? तर मित्रांनो लोहगड लक्षात ठेवायचं आहे, हा रायगड जिल्ह्यामध्ये नाही. तर मित्रांनो लोहगड हा जो काही किल्ला आहे हा पुणे जिल्ह्यामध्ये बघा. रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणते किल्ले आहेत पहा, रायगड आहे, त्याच्यानंतर खंदीर आहे, सरसगड आहे पहा, सागरगड आहे, कर्नाळा आहे, त्याच्यानंतर शिवरतगड आहे, सुधागड आहे, लिंगाणा आहे, त्याच्यानंतर सोनगड आहे मित्रांनो, रतनगड आहे, अवचितगड आहे, मानगड आहे आणि चंद्रगड आणि घोसाले हे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. कोणता किल्ला हा कोकण किल्ला विभागामध्ये किल्ला ओळखायचा आपल्याला कोकणमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, सुवर्णदुर्ग हा जो काही किल्ला आहे हा आपल्याला रत्नागिरी कोकण विभागामध्ये पाहायला मिळतो. सिंहगड कुठे आहे मित्रांनो? तर पुणे जिल्ह्यामध्ये. सगळे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. ह्या वर्षी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के वर्दी घ्यायची आणि कुठलाही विचार करायचा नाही निगेटिव्ह मित्रांनो, कारण की आपण एकदा ग्राउंडला बसलो मित्रांनो की आपला शंभर टक्के या ठिकाणी बघा कॉम्पिटिशन लय कमी होतं ग्राउंड, कारण की तुम्ही म्हणता सतरा लाख फॉर्म आले आहेत, परंतु काही नसतं मित्रांनो. एकदा आपण ग्राउंडमध्ये बसलो का कॉम्पिटिशन लगेच कमी होतं. फक्त एका जागेसाठी दहाचं कॉम्पिटिशन राहतं, लय तर लय बघा एक दोन मागं पुढं होऊ शकतात, परंतु या ठिकाणी कॉन्फिडन्स लो होऊ द्यायचा नाही आपला. तर कोणता कोकण विभाग आहे बघा, सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरी, सिंहगड मित्रांनो या ठिकाणी आपल्याला उत्तर द्यायचं आहे सिंहगड कुठे आहे तर पुणे जिल्ह्यामध्ये बघा, पुणे विभागामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो प्रतापगड साताऱ्यामध्ये बघा आणि सुवर्णदुर्ग बघा आपण आताच बघितलं कुठे आहे बघा कोकण विभागामध्ये. शिवनेरी सुद्धा या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किल्ला हा सातारा जिल्ह्यामध्ये नाही विचारलाय? सातारा जिल्ह्यामध्ये नाही आहे तर प्रबळगड मित्रांनो साताऱ्यामध्ये नाही बघा, लक्षात ठेवायचं आहे. या किल्ल्याला मुरंजन किल्ला म्हणतात. प्रबळगड हा रा प्रबळगड मित्रांनो कुठे आहे? तर रायगडमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, लक्षात ठेवायचं आहे बघा रायगड. साताऱ्यामध्ये कोणकोणते आहेत बघा, वसंतगड, वैराटगड, भूषणगड, त्याच्यानंतर कमलगड, अजिंक्यतारा हे साताऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, सज्जनगडाच्या पायथ्याशी कोणतं गाव आहे? च्या पायथ्याशी कोणतं गाव आहे? तर परळी हे मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. सज्जनगडच्या पायथ्याशी परळी हे गाव आपल्याला पाहायला मिळतं. सातारा जिल्ह्यामधील एक गिरिदुर्ग आहे. सज्जनगडची उंची मित्रांनो तीन हजार तीनशे पन्नास फूट इतकी बघा, समजलं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता आहे? वसईचा किल्ला कोणत्या प्रकारचा आहे? तर भुईकोट, लक्षात ठेवा मित्रांनो, वसईचा किल्ला हा भुईकोट प्रकारचा आहे, लक्षात ठेवायचा आहे, वसईचा किल्ला हा भुईकोट प्रकारचा आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, साल्हेर किल्ला हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चला द्या उत्तर, साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मित्रांनो हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झालेला आहे. नवी मुंबई शहर पोलीसला दोन हजार तेवीसला विचारला होता. हा पाच ते सहा वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. तर साल्हेर किल्ला मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणा तालुका, लक्षात ठेवायचं, सटाणा तालुक्यामध्ये हा एक गिरिदुर्ग किल्ला आहे बघा. साल्हेरची उंची बघा एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर आहे बघा, एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर. पुढचा प्रश्न आहे बघा, नरनाळा किल्ला हा अकोला जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? नरनाळा किल्ला अकोला जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर अकोट, ऑप्शन क्रमांक एक अकोट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. उंची किती बघा, तीन हजार एकशे तीन हजार एकशे एकसष्ट फुटे बघा. किल्ल्याच्या पायथ्याला बघा शहानूर हे गाव आहे. कोणतं? शहानूर हे गाव आहे. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, महाराष्ट्रामधील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? या ठिकाणी किल्ला विचारलाय मित्रांनो, तर सर्वात उंच किल्ला का साल्हेर, आलं लक्षात, साल्हेर. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, बरोबर आहे प्रांजली, गोपाल ठाकरे, सुवर्णा, सगळ्यांचं स्वागत आहे. जेवढ्यांनी लाईक नसेल केलं लाईक करून घ्या मित्रांनो. सुवर्णदुर्ग किल्ला तालुक्यात कोणत्या आहे? तर मित्रांनो हा सागरी किल्ला आहे, हा रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये बघा. मित्रांनो विजयदुर्ग सुद्धा बघा एक सागरी किल्ला आहे आणि तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, हे पण पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामधील एकमेव शिवछत्रपती मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये, तर हे जे काही मंदिर आहे मित्रांनो हे कोणी बांधलेलं आहे? चला सांगा पटकन, हे मंदिर कोणी बांधलेलं आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बरोबर आहे मित्रांनो, हे कोणी बांधलेलं आहे? छत्रपती राजा महाराज, बरोबर आहे गोपाल ठाकरे, छत्रपती राजा महाराज यांनी बांधलेलं आहे. नेक्स्ट आहे पहा, अजिंक्यतारा हा प्रसिद्ध टिंबटिंब अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला टिंबटिंब या ठिकाणी आहे. सांगा अजिंक्यतारा कोणत्या ठिकाणी आहे? पटकन उत्तर द्यायचंय सगळ्यांनी. मित्रांनो अजिंक्यतारा हा सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हा किल्ला राजा भोजने बांधला होता आणि सातारा किल्ल्यामधील बामनोली बामनोली डोंगरामध्ये हा किल्ला आहे बघा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी पुणे जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर जुन्नर या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. शिवनेरी किल्ल्यावर काय झालं होतं? शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवनेरी किल्ला जुन्नर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये पहा. जुन्नरचं जुनं नाव होतं जीर्णनगर आणि पर्यटन तालुका आहे बघा जुन्नर. पर्यटन जिल्हा कोणता आहे? सिंधुदुर्ग आहे. तालुका कोणता आहे? जुन्नर आहे. पर्यटन राजधानी कोणती बघा आपली? छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जंजिरा किल्ला हा कोणत्या जिल्ह्यात आहे? चला बताव जल्दी, कुणी चुकलं नाही पाहिजे मित्रांनो. आता एकदम सोपा प्रश्न आहे. जंजिरा किल्ला कुठे आहे? व्हेरी गुड, क्या बात आहे शरद. रायगड, क्या बात आहे गोपाल, व्हेरी गुड. रायगडमध्ये मित्रांनो जंजिरा किल्ला आहे. आलं लक्षात? जंजिरा हा एक सागरी किल्ला आहे पहा. जंजिरा म्हणजे समुद्राने वेढलेला किल्ला. या ठिकाणी पाचशे बहात्तर तोफा होत्या बघा. किती? पाचशे बहात्तर तोफा होत्या. जंजिरा किल्ल्याचं सध्याचं बांधकाम बुरान खानने केलं होतं पहा. शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचे सागरी किल्ले लक्षात ठेवा. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि सुवर्णदुर्ग हे शिवाजी महाराजांचे होते. जंजिरा हा किल्ला महाराजांना या ठिकाणी जिंकता आला नव्हता. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सांगा पटकन, उत्तर आला पाहिजे. कर्नाळा किल्ला मित्रांनो या ठिकाणी कर्नाळा विचारलाय, नरनाळा नाही विचारला. कर्नाळा आलं तर रायगड आहे बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. कर्नाळा नाही तर नरनाळा विचारलंय, ते कर्नाळाच विचारलंय. कर्नाळा रायगडमध्ये मित्रांनो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. बांधकाम हे तेराव्या शतकामध्ये झालं होतं. सोळाशे सत्तर साली बघा शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला होता. सोळाशे ऐंशी साली शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा औरंगजेबाने किल्ला जिंकला परत. कर्नाळा अभयारण्य रायगड या ठिकाणी बघा, कर्नाळा हे महाराष्ट्रामधील पहिलं पक्षी अभयारण्य, हे पण लक्षात ठेवायचे बघा. कर्नाळा किल्ला कर्नाळा अभयारण्य क्षेत्रामध्येच येतो. पुढचा प्रश्न आहे, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी टिंबटिंब या नदीच्या खनन केलेल्या दरी भागामध्ये वसलेली आहे. अजिंठा लेणी सांगा पटकन. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा काजल, किरण, बरोबर आहे निकिता निकम, व्हेरी गुड. वाघूर हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. वाघूर नदीने खनन केलेल्या दरी भागामध्ये अजिंठा लेणी वसलेली बघा. अजिंठा लेणी सोयगाव तालुक्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, हे पण लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी एकोणतीस बौद्ध लेणी आहेत पहा. एकोणीसशे त्र्याऐंशीला एकोणीसशे त्र्याऐंशीला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला होता. महाराष्ट्रामधील सात आश्चर्यापैकी बघा एक आहे. याचा शोध लावला होता जॉन स्मिथ. कोण लावला होता? जॉन स्मिथने. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, भारतामध्ये खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन आहे? कोणती लेणी भारतातील सर्वात प्राचीन लेणी आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. तर लक्षात ठेवा मित्रांनो, पितळखोरा हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. भारतातील सर्वात प्राचीन लेण्यांचा समूह आहे मित्रांनो. ही औरंगाबाद जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यामध्ये बघा, छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यामध्ये बांधकाम बघा अजिंठा लेण्याहून जुनं आहे पहा. पितळखोरा लेण्यामध्ये बुद्धांची मूर्ती बघा, लक्षात ठेवायचं आहे, बुद्ध मूर्ती. अगला क्वेश्चन बघा, प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? खजुराहो लेणी सांगा मित्रांनो, हे कुठं आहे? तर मध्य प्रदेशमध्ये खजुराहो लेणी बघा, लक्षात ठेवायचं आहे. प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो खजुराहो लेणी कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी पंच्याऐंशी मंदिरे आहेत बघा. हिंदू आणि जैन लेणी बघा, बांधकाम हिचं दहाव्या शतकामध्ये झालं होतं आणि याला सुद्धा युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला आहे. नेक्स्ट आहे बघा तोरणमाळ. काय प्रश्न आहे बघा, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? बरोबर आहे सगळ्यांचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक, नंदुरबारमध्ये तोरणमाळ आहे बघा. मित्रांनो थंड हवेचे ठिकाणी यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. तर नंदुरबारमध्ये बघा महाबळेश्वर पाचगणी हे साताऱ्यामध्ये बघा, पन्हाळा थंड हवेचं ठिकाण कोल्हापूरमध्ये, चिखलदरा कुठे मित्रांनो तर अमरावतीमध्ये बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण कुठे आहे? छत्रपती संभाजीनगरमध्ये. माथेरान रायगडमध्ये, लोणावळा खंडाळा कुठं कुठं जायचं तर लोणावळा खंडाळा हे पुणे जिल्ह्यामध्ये बघा, लक्षात ठेवायचं आहे पुणे जिल्हा. आंबोली मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवायचं आहे. आंबोली पर्यटन स्थळ कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आणि जव्हार सूर्यमाळा पालघरमध्ये पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, महाबळेश्वर आताच बघितलं मित्रांनो, महाबळेश्वर हे कोणत्या ठिकाणी आहे? चला सांगा मित्रांनो. जे जे नवीन आले असतील बघा त्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. या ठिकाणी आपण महाराष्ट्र भूगोलचा सुपडा साफ करणार आहोत. बरोबर आहे. महाबळेश्वर कुठे? साताऱ्यामध्ये बघा. पाचगणी सुद्धा साताऱ्यामध्ये, चिखलदरा मित्रांनो अमरावतीमध्ये, हे लक्षात ठेवा. पन्हाळा हे कुठे बघा? कोल्हापूरमध्ये बघा. माथेरान रायगडमध्ये, आंबोली सिंधुदुर्ग, लोणावळा खंडाळा हे कुठे आहे? पुणे जिल्ह्यामध्ये. अगला क्वेश्चन पहा, बुलढाणा जिल्ह्यामधील टिंबटिंब हे थंड हवेचे ठिकाण आहेत. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मित्रांनो कोणकोणते थंड हवेचे ठिकाण आहेत पाहून घ्या सगळ्यांनी. वरील सर्व बघा, वरील सर्व.
नेक्स्ट पहा, महाराष्ट्रामधील थंड हवेच्या ठिकाणाच्या संदर्भात चुकीची जोडी आपल्याला ओळखायची. पहा, ओळखा पटकन, चुकीची जोडी ओळखायची आहे. प्रांजल बरोबर, या ठिकाणी चुकीची जोडी कोणती आहे? माथेरान कुठे, ठाण्यात आहे का नाही? तर माथेरान मित्रांनो चुकीची या ठिकाणी, लक्षात ठेवा. माथेरान कुठे? रायगडमध्ये बघा, समजलं. तोरणमाळ हे सम महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण आहे. ते समुद्र सपाटीपासून उंची किती आहे? तोरणमाळची समुद्र सपाटीपासून उंची किती आहे सांगा, किती आहे? अकराशे पन्नास. लक्षात ठेवा, अकराशे पन्नास याचं करेक्ट आन्सर आहे बघा. नेक्स्ट आहे पहा, विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे सांगा. विदर्भातील थंड हवेचं ठिकाण, हा प्रश्न मित्रांनो दहापेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला आहे. तर चिखलदरा हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे चिखलदरा, बरोबर आहे. Shivani Raut very good. Gopal क्या बात है, सबका या ठिकाणी बघा हिसाब. चिखलदरा विदर्भामधील थंड हवेचं ठिकाणी बघा, अमरावती जिल्ह्यामध्ये याची उंची अकराशे अठ्ठ्याऐंशी मीटर आहे बघा, अकराशे अठ्ठ्याऐंशी. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, खालीलपैकी कोणतं थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रामध्ये नाही? खालीलपैकी कोणतं थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रामध्ये नाही? तर लक्षात ठेवा सातपुडा. मित्रांनो सातपुडा हे नाहीये, बाकीचे बघा सगळे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधले आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, माथेरान थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर रायगडमध्ये मित्रांनो माथेरान. पुढचा प्रश्न घ्या, माथेरान घाटमाथा कशाजवळ आहे? माथेरान घाटमाथा कशाजवळ आहे? चला सांगा, बरोबर उत्तर द्यायचे. नेरळ हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवा, नेरळ जिल्हा रायगड या ठिकाणी बघा. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण, आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे सांगा. आपल्याला तीन सेकंद मिळतील. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? बरोबर आहे सिंधुदुर्गमध्ये मित्रांनो आंबोली बघा, क्या बात आहे. राजू चव्हाण, सुवर्णा, दीपेश, अमोल गर्जे, किरण, सगळ्यांचं स्वागत आहे. शिवानी, सिंधुदुर्ग एकदम करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. हे पण लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस आंबोली या ठिकाणी पडतो, बरोबर. आंबोलीला महाराष्ट्राचं बघा चेरापुंजी म्हणून ओळखलं जातं, हे पण एक मार्काला विचारलं जाऊ शकतं. या ठिकाणी सातशे पन्नास सेंटीमीटर इतका या ठिकाणी पाऊस पडतो बघा. या ठिकाणामध्ये आंबोली घाट हा कोल्हापूर सावंतवाडी यांना जोडतो.
चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आताच बघितलं आपण. चिखलदरा कुठे? अमरावती या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक चार. सातपुडा पर्वतरांगेमधलं थंड हवेचं ठिकाण मित्रांनो. सातपुड्यामध्ये बघा सात रांगा आहेत. मेळघाट रांगेमध्ये चिखलदरा हे स्थान आहे बघा. मेळघाट रांगेमध्ये चिखलदरा हे स्थान आहे आणि चिखलदरा थंड हवेचं ठिकाण कुठे? अमरावती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. म्हैसमाळ आत्ताच पाहिलं आपण. म्हैसमाळ कुठे? द्या उत्तर पटकन. बरोबर आहे म्हैसमाळ. निकिता निकम क्या बात है, व्हेरी गुड. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला मिळतं म्हैसमाळ. पाचगणी सातारामध्ये, चिखलदरा अमरावतीमध्ये. हे आपले मार्क जाणार नाहीत आता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील टिंबटिंब हे महाराष्ट्रामधील सर्वात जास्त पावसाचं ठिकाण आहे. आताच बघितलं आंबोली हे ठिकाण आहे मित्रांनो. याला महाराष्ट्राचं चेरापुंजी म्हणून ओळखलं जातं. पुढचा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे बघा, नद्यावरील प्रश्न. यावर शंभर टक्के प्रश्न आणि शंभर टक्के चुकतो आपला. आपला व्हिडिओ पहा मित्रांनो, आपला प्रश्न चुकणार नाही. तर गटात न बसणारे शब्द या ठिकाणी ओळखायचे आहेत. कोयना, कृष्णा, गोदावरी. तर मित्रांनो ऑफकोर्स या ठिकाणी कळसुबाई हे गटात बसणार नाही, कारण की हे महाराष्ट्रामधील नद्या आहेत वरच्या आणि हे कळसुबाई महाराष्ट्रामधील उंच शिखर आहे बघा. सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी उंची आहे मीटरमध्ये आणि पाच हजार चारशे फूट या ठिकाणी फुटामध्ये सुद्धा विचारली जाऊ शकते. तर पाच हजार चारशे फूट ही काय बघा कळसुबाई हे जे काही शिखर आहे याची उंची आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा. गरम पाण्याचे झरे असणारे वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गरम पाण्याचे झरे असणारे वज्रेश्वरी हे ठिकाण ठाणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे ठाणे. गरम पाण्याचे झरे बघा या ठिकाणी आता आपल्याला विचारलं जातं. अं, शरद तोंडाला बरोबर आहे, तुम्ही मस्त सांगितलंय. तर वज्रेश्वरी, सतपली आणि अकोले हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत बघा. उपनदेव, सुपनदेव आणि गणेशपुरी हे जळगावमध्ये आहेत बघा. उपनदेव, सुपनदेव आणि गणेशपुरी बरोबर. हे कुठे आहेत मित्रांनो? जळगावमध्ये गरम पाण्याचे झरे आहेत. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर, दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हणतात? चला सांगा, दक्षिण गंगा हे कोणत्या नदीला म्हणतात? बरोबर आहे सगळ्यांचं, गोदावरी नदीला या ठिकाणी बघा मित्रांनो दक्षिण गंगा म्हणून ओळखलं जातं. समजलं? गोदावरी. सर्वात मोठी द्विकल्पीय नदी कोणती मित्रांनो? गोदावरी नदी आहे आपली. अगला क्वेश्चन बघा, कराडजवळ प्रीती संगम टिंबटिंब येथे या नद्यांचा संगम आहे. कराडजवळ प्रीती संगम या ठिकाणी टिंबटिंब या नद्यांचा संगम आहे. चला सांगा पटकन कोणत्या नद्याचा संगम आहे? क- कृष्णा व कोयना. लक्षात ठेवा मित्रांनो, कृष्णा आणि कोयना हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, मुळा मुठा घोडसीना, मुळा मुठा घोडसीना, त्याच्यानंतर कुकडी, कर्रा खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? उत्तर आला पाहिजे सगळ्यांचं या ठिकाणी मित्रांनो.
भीमा, लक्षात ठेवा मित्रांनो, भीमा मुळा मुठा घोडसीना कुकडी या भीमा नदीच्या या ठिकाणी उपनद्या आहेत. व्हेरी गुड, क्या बात आहे. अगला क्वेश्चन मित्रांनो, भीमा नदीची लांबी चारशे एक्कावन्न किलोमीटर आहे बघा, लक्षात ठेवा. उपनद्या जर पाहिल्या तर आत्ताच वाचल्या आपण. नेक्स्ट आहे पहा, सहस्रकुंड हे जे काही ठिकाण आहे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? सहस्रकुंड हे ठिकाण लक्षात ठेवा मित्रांनो. सहस्रकुंड धबधबा हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. हा उमरखेड, जळगावमधील उमरखेड तालुक्यामध्ये, म्हणून याचं करेक्ट आन्सर आहे उमरखेड, सहस्रकुंड. गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणामधून होतो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न पोलीस भरतीला भरपूर वेळा रिपीट झालेला आहे. मागच्या वर्षी पुणे ग्रामीणला आला होता, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीसला आला होता, नांदेड पोलीसला सुद्धा आला होता. आणि अशा प्रकारे हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झालेला आहे, त्यामुळे आपले हातचे मार्क सोडू नका. तर त्र्यंबकेश्वर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन. लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये लांबी किती आहे? सहाशे अडुसष्ट किलोमीटर इतकी लांबी बघा आपल्या महाराष्ट्रामधली. संपूर्ण लांबी जर पाहिली तर एक हजार चारशे पासष्ट, लक्षात ठेवा, एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर संपूर्ण लांबी आहे गोदावरी नदीची. उपनद्या दारणा, प्रवरा, बोर, मुळा, बिंदुसरा, सिंदफणा, कुंडलिका, शिवना, दुधना ह्या काय बघा उपनद्या आहेत. ज्या काय बाकीच्या नद्या आहेत मित्रांनो, गोदावरी, गोदावरीचं उगमस्थान आत्ताच पाहिलं आपण कोणतंही त्र्यंबकेश्वर. भीमा नदीचं भीमाशंकरमध्ये बघा भीमा नदी, समजलं. नर्मदा अमरकंटक डोंगर मध्य प्रदेश, तापीचं मुलताई डोंगर मध्य प्रदेश. नर्मदा तापी या पश्चिम आणि नद्यात भरपूर वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यामधून होती? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. चला द्या उत्तर, भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यात होते? तर आंबेगाव हे आपलं करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवायचं बघा, आंबेगाव, आंबेगाव हे आपलं बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट आहे पहा, वज्रेश्वरी या ठिकाणामध्ये गरम पाण्याचे कुंड कोणत्या तालुक्यात आहे? कोणत्या तालुक्यामध्ये आहे गरम पाण्याचं कुंड या ठिकाणी विचारलं आपल्याला. बरोबर आहे भिवंडी, लक्षात ठेवा मित्रांनो, भिवंडी. ते ज्या राहते बघा, मी भिवंडीला राहते. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी कोणती वैनगंगा नदीची उपनदी नाही? वैनगंगा नदीची उपनदी नाही. चला बताव. जे नवीन आलेत बघा त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, इकडे तिकडे पळून तुमचा काही उपयोग होणार नाही मित्रांनो. या ठिकाणी संपूर्ण आपण महाराष्ट्र भूगोल कव्हर करणार आहे, तुम्हाला वाचायची सुद्धा गरज पडणार नाही मित्रांनो. असं जबरदस्त रिव्हिजन मारणार आहेत आपण. कोणती वैनगंगा नदीची उपनदी या ठिकाणी विचारलंय नाही मित्रांनो. नद्या टॉपिक सुद्धा आपला जबरदस्त पक्का होणार आहे. प्रवरा याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. वैनगंगा मित्रांनो दक्षिण वाहिनी नदी, बरोबर. महाराष्ट्रामध्ये तिची लांबी दोनशे पंच्याण्णव किलोमीटर आहे. किती? दोनशे पंच्याण्णव किलोमीटर. हिचा उगम बघा मध्य प्रदेशमधील मैकल डोंगररांगामध्ये होता, आपण बघितलं. आणि मित्रांनो प्रवरा ही कोणाची आहे? तर गोदावरी नदीची उपनदी बघा प्रवरा.
अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. वर्धा नदी जी कोणत्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे वर्धा नदी वर्धा जिल्ह्यामध्ये कोणत्या दिशेने वाहते? तर वायव्येकडून आग्नेयकडे मित्रांनो ही वाहते. बघा लक्षात ठेवायचं आहे, वर्धा नदीचा उगम सुद्धा मित्रांनो या ठिकाणी कुठं झालेला आहे? सातपुडा पर्वतरांगामध्ये मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे. बघा लांबी चारशे पंचावन्न किलोमीटर आहे, चारशे पंचावन्न किलोमीटरची लांबी आहे. अगला क्वेश्चन, चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याची सीमा कोणत्या नदीमुळे विभागलेली? वर्धा, वैनगंगा, पण पैनगंगा का इरई? बरोबर आहे, याचं करेक्ट आन्सर आहे वैनगंगा. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा वैनगंगा ही दक्षिण वाहिनी नदी, हिचा उगम मैकल डोंगररांगा मध्य प्रदेशमध्ये होतो. लांबी बघा दोनशे पंच्याण्णव किलोमीटर, दोनशे पंच्याण्णव किलोमीटर लांबी आहे. महाराष्ट्रामधील दुसरी सर्वात मोठी, लक्षात ठेवा दुसरी सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी बघा, कोणती दक्षिण वाहिनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, भंडारदरा व रंधा धबधबे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? तर हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो हे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रामधील सगळ्यात उंच कळसुबाई सुद्धा शिखर हे अहमदनगर जिल्ह्यामध्येच आहे, बरोबर. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. नागपूर जिल्ह्यामधून वाहणारी कन्हान नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर वैनगंगा नदीची मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा, वैनगंगा नदीची उपनदी. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाड शहर हे कोणत्या नदी काठी वसलेलं आहे? कोणतं महाड सांगा, महाड हे शहर. तर सावित्री आपलं करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवा सावित्री. नदी काठावरील शहर हे पाठ करून ठेवायचे आहेत आपल्याला. तर बघा या ठिकाणी उल्हास नदीवरती बघा कर कर्जत आणि ठाणे शहर आहे. मिठी कोणती नदी बघा, मिठी नदीवरती मुंबई हे शहर वसलेलं आहे. कोणतं? मुंबई हे शहर वसलेलं आहे. कुंडलिकावरती बघा रोहा, रोहा हे शहर वसलेलं आहे. सावित्रीवरती मित्रांनो लक्षात ठेवा, सावित्रीवरती महाड पोलादपूर हे शहर वसलेले आहे. पुढचा प्रश्न बघा, वर्धा आणि वैनगंगा नदीच्या संगमामधून तयार होणारी नदी कोणती? कोणती नदी तयार होते वर्धा आणि वैनगंगाच्या संगमामधून? तर प्राणहिता, ऑप्शन क्रमांक दोन प्राणहिता ही जी काही नदी मित्रांनो ही तयार होते. लक्षात ठेवायचं आहे, प्राणहिता वर्धा आणि वैनगंगा नदी संगमामधून तयार होते, लक्षात ठेवा मित्रांनो. नेक्स्ट पहा, यापैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? यापैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर तापी आणि नर्मदा या दोन्ही पण नद्या काय आहेत बघा, पश्चिम वाहिनी नद्या आहेत.
नागपूर जिल्ह्यामधील अंबाझरी तलावामधून कोणत्या नदीचा उगम होतो? नागपूर जिल्ह्यामधून अंबाझरी तलावामधून कोणत्या नदीचा उगम होतो? तर नाग या नदीचा या ठिकाणी उगम होतो. बघा, अंबाझरी तलाव मित्रांनो नागपूर शहरात असून तो तलाव शहराच्या पश्चिम भागात आहे. नागपुरातून वाहणारी नाग नदी या तलावामधून उगम पावते आणि अंबाझरी तलावाचं पूर्वीचं नाव होतं बघा बिंबाझरी तलाव. काय होतं? बिंबाझरी तलाव. खालीलपैकी कोणती नदी चंद्रपूर जिल्ह्यामधून वाहत नाही? तर गोदावरी ही जी काय नदी मित्रांनो ही चंद्रपूर जिल्ह्यामधून वाहत नाही. चंद्रपूर जिल्ह्यामधून वर्धा, इरई आणि वैनगंगा नदी वाहते. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी जिल्ह्यामधून वाहत नाही? तर कुंडलिका. लक्षात ठेवा मित्रांनो, कुंडलिका ही वाहत नाही. कुंडलिका नदी रायगड जिल्ह्यात वाहते. शास्त्री, त्याच्यानंतर जगबुडी बाब, बारजा, विशिष्टी, कातळी आणि मचकुंदी, काजवी ह्या काय बघा रत्नागिरी जिल्ह्यामधून वाहणाऱ्या नद्या आहेत. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणती प्रसिद्ध धबधबा गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे? गोंदिया जिल्ह्यामध्ये कोणता प्रसिद्ध धबधबा आहे सांगा. व्हेरी गुड, या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे बघा. सांगा उत्तर कमेंटमध्ये सगळ्यांनी. आपल्याला गोंदिया जिल्ह्यामधला विचारलाय. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि याचं उत्तर तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पी डी एफसाठी आपल्या टेलिग्रामची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्रामला नक्की जॉईन व्हा. ज्यांना कोणाला पी डी एफ पाहिजे असतील तर मला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला पी डी एफ पाठवली जाईल. सगळ्यांचा धन्यवाद, thank you.